सरकार कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव, निर्यात खुली, फडणवीस सरकार, मोदी सरकार.
कांदा भाव प्रश्नी शेतकऱ्यांचा एल्गार. कांदा भावातील घसरणीच्या निषेधार्थ शेतकऱ्यांचा महामार्ग रोको. मालेगाव सुरत महामार्गावर शेतकऱ्यांनी वाहतूक रोखली. डोक्यावर काळ्या फिती, रस्त्यावर कांदे फेकून घोषणाबाजी. उन्हाळी कांदा लाखो रुपये खर्चून पिकवला, पाच महिन्यांपासून चाळीत साठवला. भाव वाढेल या आशेवर कांदा जपला, मात्र सरकारच्या धोरणामुळे झाला मातीमोल.
भरपूर दिवसापासून शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटत नाही, तर शेतकऱ्याची सरकारने चेष्टा लावलेली आहे. सात आठ महिने शेतकरी राबराब राबतो आणि यावेळेस शेतकऱ्याला कांद्याला भाव भेटत नाही. भरपूर चाळी खराब होत आहेत आणि सातशे ते आठशे रुपये शेतकऱ्याला अजिबात परवडत नाही. एकीकडे शासन कर्जही माफ करत नाही आणि शेतकऱ्याच्या कांद्याला भाव पण देत नाही. तर या सर्व धोरण शासनाचे चुकीचे आहे आणि निर्यात ही तातडीने खुली केली पाहिजे, जेणेकरून जागतिक बाजारपेठेत शेतकऱ्याच्या कांद्याला भाव भेटेल. तर या सर्व मागण्यांसाठी ज्या कांद्याच्या चाळी सडलेल्या आहेत त्यांचे त्यांना अनुदान भेटलं पाहिजे. या शेतकऱ्यांना आता न्याय भेटला पाहिजे. आज जर न्याय नाही भेटला तर आम्ही एवढ्या दोन ते तीन दिवसात आम्ही मालेगाव ते नाशिक महामार्ग हा जाम करणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधव इथे आलेले आहेत. या आंदोलनात कुठल्याही पक्षाचा संबंध नाही, स्थानिक शेतकरी जे आहेत सर्व आलेले आहेत. तर सरकारने याची लवकरात लवकर नोंद घेऊन सर्व शेतकरी बांधवांना न्याय द्यावा ही सरकारकडे विनंती.
शेतकऱ्यांचा संताप उसळला. कांद्याला हमीभाव मिळायलाच पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी. निर्णय न झाल्यास शेतकऱ्यांचा इशारा, नाशिक मुंबई महामार्ग रोखणार. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज आज जे शेतकऱ्यांचं वडनेर येथे आंदोलन झालं त्या ठिकाणी पूर्ण काटोल परिसरातील लाग शेतकऱ्यांनी पूर्णपणे सपोर्ट केला. मागं देखील चोवीस जुलै रोजी याच प्रकारे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन पुकारण्यात आले होते. तर याच अशाच मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. तर त्या आंदोलनाची दखल न घेता सुद्धा परत सरकारने कांद्याचे भाव पा- पाडण्यात आले आणि परत हा शेतकऱ्यांचा उद्रेक झाला. तर त्याच्यासाठी पूर्ण परिपूर्ण शेतकरी परिपूर्ण सरकार जबाबदार आहे आणि सरकारचे याकडे कुठलंही लक्ष नाहीये. शेतकऱ्यांचे सत्ताधारी आमदार हे त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी भांडण करतायत आणि ते आमदार एकमेकांवर टीका करतायत. सरकारचं महाराष्ट्राकडे कोणा सरकारचं महाराष्ट्राकडे शेतकऱ्यांकडे बिलकुल लक्ष देखील नाहीये. तरी यापुढे जर आपल्याला नेपाळ सारखी, बांगलादेश सारखी जर परिस्थिती